बाणूचा छंद लागिला देवाला, बाणूचा छंद लागिला, बाणू बाणू करू लागिला न बाणूसाठी देव मल्हारी येडा झाला. बाणूचा छंद लागिला, बाणूसाठी देव मल्हारी येडा झाला. गड जेजूरचा, गड जेजूरचा मल्हारी येडा झाला न बाणू बाणू करू लागिला. सोडून दिलं त्यानं गड जेजूर जेजूर जेजूर. सोडून दिलं त्यानं गड जेजूर. वारी चालली चंदनपूर, मग बसून वारीवर नावाचा मल्हार रे, नावाचा मल्हार सोडलं गड जेजूर. देव गेला चंदनपूर, शोधू लागला बाणूच घर, शोधू लागला बाणूच घर. रस्त्यामध्ये भेटले त्याला एक सरकार, ठोके राम राम पर बोलणं केलं धनगर दादा बरोबर. बाणूचा वाडा दाखवा मला जी जी ग तुझी ग जी ग जी जी. बाणूचा वाडा दाखवा मला ग जी ग तुझी ग जी जी जी. त्या धनगर साहेबांनी प्रकार केला, बाणूबाईचा वाडा लांबून बोटानी दाखविला. हर हर महादेव. देवा बाणूच्या वाड्याला गेला गे हा. देव बाणूच्या वाड्याला गेला न वाडा पाहून देव खुश माझा झाला. विनंती केली धनगर दादाला, काहीतरी सांगा त्या पोरीला, मला ठेवा तिथं चाकरीला, मी खाईन तेव्हा भाकरीला. मी करीन चाकरी, खाईन पोटाला भाकरी. हा. बोलणं केलं बानू नारीला, येड लागलं बानू बाई तुला, काहीतरी कामगिरी दे मला. न बानू बोलू लागली देवाला. 80 वर्षाचा म्हातारा झाला, मुखामध्ये दात नाही राहिला जिर हो जी जी.
मुखामध्ये दात नाही राहिला, म्हाताऱ्या काही करशील हित काम? येड लागलं बाया ग तुला, देवाचा अवतार गेला बदलून, डोळ्यामधून पाणी ग, कानाला झाला बहिरा, बोटाडा झाला बर. काही सांगू दादा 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 दादा, जिरे हो जिरे हो जी जी आणि रामा जिरे हो जी जी मल्हारा जिरे हो. देवानी प्रकार केला आणि त्या बानुबाईच्या तिथं कामाला राहिला मल्हार साहेब माझा. पण त्या मल्हाराची कृपा अशी छाडू देवा मल्हार राहिले कामाला गे. देव मल्हार राहिल्या कामाला गेली रात भान उघडून, हातामध्ये काठी मेंढ्याच्या पाठी, मेंढ्या घेऊन चाला गिरणा किनारीला, मेंढ्या घेऊन चाला गिरणा किनाऱ्यावर. एक एक दर्य पायाला टोला मारू लागला खडकाला, कातडे घातले झाडावर, पाणी झालं कराच लाल लाल. बानुबाई आली निहारी घेऊन पाती दुरून दुरुड, बानू आली निहारी घेऊन पाती दुरून दुरुड, जिवंत करून दे दे मेंढर, नाहीतर बांधीन भावऱ्या पलंगाच्या पायावर. पुढे कर्माचा दागा लागे निरंजन होती शिव मल्हार जिर जी पांडुरंगा तुझी रे. देवा जीड प्रकार केला, भंडारी हात घातला, भंडारी माझ्या मल्हार, भंडारी हात घातला. काही सांगू नारी मी तुला, जिवंत करून देतो तुझे सर्व मेंढर. हा. नवरा करशील का म्हणे मला? सर दाजी साहेब काय म्हटलं? जिवंत करून देतो आख्या मेंढर मेंढर. <laughs> बानू बोल्या देवा कारड कारड, जर जिवंत काले नाही मेंढर, काडे काडे काताडे झाडावर, जर जिवंत नाही केले मेंढर, मग बांधीन भाऊऱ्या पलंगाच्या पायावर.
देवाजी प्रकार केला उदले भंडार वरच्या वर, हा मेंढ्या चर्य वरच्या माळावर मल्हार, मेंढ्या चर्य वरच्या माळावर माझ्या देवाजीच्या बघा परिकर. चिमुडभर भांडार दिलता हातावर, वरची वर झाला भंडाऱ्याचा जाळ. रामाजी जिग तुझी ग जी जी मौना जिग तुझी ग. वरची वर भंडाराचा झाला जाळ, खाली अंधार पडून गेला. कंपाळी भंडारला बोला त्या बाणूनारीच्या, उचलून बाणूनारणी नेली बघा ती गड जेजूर. बानू ठेवली नि मेगाडा लाग ये. बानू ठेवली नि मेगाडाला, माझी उभ्या गडाला. देव मदार आनंदाचा पार पड्या भंडार बानूवर चोरून दादा दादा जिरे तुझी रे हो जी शिवमदार जिरे र जी. हर हर महादेव. चिंतामणी मोर्या बेंबी हिरा कमरी करगुटा देव गेले जेजुरा सोन्याची जेजुरी गडाल्या 9 लाख पायरी राजकर्य मल्हारी. खोबऱ्याचा गुटका भंडाराचा फटका आनंदी आनंद फार. भेटले मल्हार ग बाई मला भेटले मल्हार, आनंदी आनंद फार ग बाई भेटले मल्हार. येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा जय जयकार. येळकोट येळकोट जय मल्हार, सदा आनंदाचा जय जयकार.